नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आजीला म्हणू लागते, आजी हे रागाच्या भरात सांगलीला गेलेत, यांचा यांच्या गाडीत खूप जीव आहे, त्यामुळे हे काय करून बसतील हे ना सांगताच येत नाही आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये कशी वागणूक देतात ना हे मला चांगलंच माहिती आहे. आता मीराला लगेच राजला पकडल्यानंतर आपल्या दादांची काय अवस्था केली होती पोलीस स्टेशनमध्ये हे सगळे काही क्षण आठवू लागतात. तेव्हा आता मीरा आजीला म्हणू लागते, नाही नाही आजी, मी असं यांना एकटं नाही सोडू शकत, मला यांच्याकडे जावंच लागेल, मी लगेच निघते. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं पोरी पण एवढ्या रात्री तू एकटी कशी जाणार? नाही नाही, मी पण येते तुझ्या संग. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आजी, मी तुम्हाला ना प्रवासातनं सारखे सारखे फोन करेन, प्लीज तुम्ही नका येऊ. तेव्हा आजी म्हणू लागते, मग एक काम करू का, मी सुधाला फोन करून सांगू का, तो नक्की काहीतरी बघेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबांना? नाही नाही नको, हे बघा आई आणि बाबा आता आईंच्या माहेरी पंकजच्या पत्रिका घेऊन गेले की नाही, आणि आमच्यामुळे जर त्यांना तिथनं असं लगेच यावं लागलं तर आई खूप भडकतील, यांना काय बाय बोलतील, त्यामुळे प्लीज आईंना काहीही सांगू नका आणि तुम्ही काळजी करू नका आजी, मी व्यवस्थित जाईल आणि पोहोचले की लगेच तुम्हाला फोन करेल. भाऊजी तुम्ही मला स्टँडपर्यंत सोडा बरं. असे म्हणून आता मीरा लगेच आपली बॅग घेऊन सांगलीला निघालेली असते. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा आता सांगलीला उतरल्यानंतर लगेच सत्याला फोन करते. तर सत्या आता रिक्षेतनं पोलीस स्टेशनला निघालेला असतो. आता मात्र धूमकेतूचा फोन आलेला बघता सत्या लगेच फोन कट करतो. आता इथे मीरा सारखी सारखी सत्याला फोन करत असते, पण काही सत्या तिचा फोन घेत नाही. तो रिक्षेवालीला म्हणत असतो, पटकन चला, पटकन जायचंय मला, तुम्ही रिक्षा चालवताय का काय चालवताय, किती दमाने चाललायत. तर आता मीरा लगेच इथे टेन्शनमध्येच आता रवीला फोन करते. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं वहिनी काय चालू झालंय नेमकं, आज सकाळी सकाळी तू मला फोन केला, आज माझी कशी आठवण आली? तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी आम्ही ना सांगलीला आलो आहे, म्हणजे मी एकटीच आले, हे आधी आलेत. आता झालेला सगळा प्रकार मीरा आता इथे रवीला सांगू लागते. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, वहिनी तू काळजी करू नको, तू कुठे आत्ता? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी इथे स्टँडजवळच आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, तू तिथेच थांब, मी पटकन तुला घ्यायला येतो. तर इकडे सत्या रिक्षेवाल्याला म्हणत असतो, पटकन चला बरं. तेव्हा लगेच रवी त्याला फोन करतो आणि म्हणू लागतो, दादा काय झालंय, तू कुठे नेमकं? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अरे रव्या एक मॅटर झालाय, चंद्याला मी माझी गाडी चालवायला दिलती की नाही, त्या गाडीमध्ये दारूच्या बाटल्या सापडल्या, त्यामुळे त्या चंद्याला पोलिसांनी पकडलंय, त्यात तो गाडी घेऊन पळण्याचा प्रयत्न केला होत होता, म्हणून आणखीनच मोठा प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे ना मी इकडे पोलीस स्टेशनला चाललोय, तू काळजी करू नको, मी येतो घरी. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, मी पण येतो दादा तिकडे, कुठल्या पोलीस स्टेशनला आहे? तर आता लगेच रिक्षेवाला विचारू लागतो, कुठे जायचं आहे तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, MK police station. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, MK नगरच्या पोलीस स्टेशनला आहे का तू? तेव्हा सत्य म्हणू लागतो, रवी तुला येण्याची काही गरज नाही, मी सगळं बघून घेतो, मी आहे ना. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ दादा, प्रत्येक ठिकाणी मी आहे मी आहे म्हणून नाही जमत. अरे असे प्रॉब्लेम झाल्यानंतर एकाला दुसरं दुसऱ्याला तिसरं लागतंच बाबा, मग कधी का होईना गरज येते माणसाची. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय बोलतोय रवी तू, एकाला दुसरं दुसऱ्याला तिसरं, आता हे तिसरं कोण आहे? तेव्हा रवी म्हणू लागतो, वहिनी वहिनी आली इकडे तुझ्या पाठोपाठ धावत रात्रभर प्रवास करत ती सांगलीला आली आणि ती सारखे फोन करते तुला, तू का फोन कट करतोय तिचे? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय धूमकेतू इकडे आली, अरे बापरे. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, मग इकडे नाही येणार तुझ्या पाठीमागे तर कुठे जाणार? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बरं ठीक आहे, तू तिला सांभाळ तोपर्यंत मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बघतो नेमकं झालंय तरी काय. तेव्हा त्या लगेच सत्या फोन बंद करतो. त्याच वेळेस इकडे आता रवी मीराजवळ पोचलेला असतो. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, चल वहिनी मी ना तुला घरी सोडतो आणि मग जातो, MK नगरचं पोलीस स्टेशन आहे ना तिकडे गेलाय सत्य दादा. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही भाऊजी मला पण येऊ द्या ना, समजून घ्या की तुम्ही. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं वहिनी पण मी आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाई माणूस असलं की बरं पडतं भाऊजी, चला बरं आपण जाऊया. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे. त्याच वेळेस मधूचा फोन येतो. तेव्हा मीरा लगेच फोन उचलते. तेव्हा मधू म्हणू लागते, अगं ताई मी मधू, कसा झाला मग मधुचंद्र? तेव्हा मीरा म्हणू लागते, मधू चेष्टा करू नको, मी नंतर फोन करते. आता मात्र मधू विचारू लागते, ताई नेमकं झालंय काय, काही प्रॉब्लेम आहे का? त्याच वेळेस रवीचा आवाज मधूला येतो. रिक्षेवाल्याला रवी म्हणत असतो, MK नगरच्या पोलीस स्टेशनला घेऊन चला पटकन. आता मधू ही हा आवाज ऐकताच लगेच पोलीस स्टेशनला निघालेली असते. तर इकडे आता सत्या पोलीस स्टेशनला आलेला असतो. आता मात्र इथे चंद्या पोलिसांना म्हणत असतो, मी काही केलं नाही साहेब, मला सोडा ना साहेब, मी काय बी केलं नाही, आमची गाडी असा धंदा काही बी करत नाही. आता मात्र सत्या येतात, चंद्या लगेच सत्याला मिठी मारतो. तेव्हा लगेच आता सत्या पोलिसांना म्हणू लागतो, अहो साहेब हा पोरगा असं नाही हो, असले काय बी कामं करत नाही, त्याची आई आजारी असते ना म्हणून मी त्याला गाडी चालवायला दिलती माझी, मी सांगलीला गेलो होतो, सत्यजित गायकवाड माझी गाडी ती, हा पोरगा असला काय बी कामं करत नाही. तेव्हा लगेच ते पोलीस म्हणू लागतात, तुला जेवढं विचारलंय ना तेवढेच उत्तरं दे, जास्त उत्तरं देण्याची गरज नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अशी कशी गरज नाही, हा पोरगा असं नाही आहे हेच सांगतोय साहेब मी तुम्हाला. त्याच वेळेस आता दुसरे इन्स्पेक्टर साहेब तिथे आलेले असतात, म्हणजे त्यांनी ना असे खाके कपडे घातलेले नसल्यामुळे सत्याचा आता गैरसमज होतो. तेव्हा लगेच ते पोलीस येतात आणि सत्याला म्हणू लागतात, अरे साहेब सांगतील तसंच करायचं, ते ठरवतील या पोराचं काय करायचं काय नाही, तू कोण शिकवणारा? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो दादा तुम्ही का मध्ये पडायले, मी साहेबांबरोबर बोलतोय ना, मग तुम्ही मध्ये पडू नका. तेव्हा लगेच सत्य आता येथे पोलिसांना म्हणू लागतो, चंद्या खरंच खूप चांगला मुलगा आहे आणि आम्ही साधी माणसं आहोत, आम्ही कष्ट करून काम करून पैसे कमवतो. हे असं स्मगलर बिगलर आम्हाला काय बी जमत नाही, ते ना कोणीतरी चुकून ठेवलं आहे. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, हो वाढव पैसे दिले त्यामुळे मी पण माल चेक केला नाही म्हणून त्या बाटल्या निघल्या, नाहीतर मी कधीच काय बी काम करत नाही चुकीचं. तेव्हा सत्या म्हणतो, हो साहेब, इकडची काडी इकडे करत नाही तो आणि तो काय स्मगलिंग करणार, त्यामुळे प्लीज साहेब सोडा त्याला. तेव्हा लगेच ते दुसरे इन्स्पेक्टर साहेब असतात ते म्हणू लागतात, अरे साहेबांना ठरू द्या ना, त्यांना बोलू द्या, तुम्ही काय बोलताय दोघेजणे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए तुला सांगितलेलं समजत नाही का, आमच्यामध्ये पडू नको, तुला काय करायचं आहे आमचं. तेव्हा लगेच आता ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अरे स्मगलर आहात तुम्ही, तुमची ना गँगच दिसते मला तर. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ आम्ही साधी माणसं आहे आणि कष्ट करून कमवतो, असले स्मगलिंगचे धंदे आम्ही करत नाही. तेव्हा लगेच तो इन्स्पेक्टर म्हणू लागतो, हो का, म्हणूनच तर एवढा राग येतो, एवढे चवताळ्यावानी करू राहिलात ना तुम्ही. आता मात्र सत्या लगेच त्या पोलिसाच्या कानामागे देतो. आता मात्र तो पोलीस खूपच भडकतो. तेव्हा लगेच दुसरे इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अरे पोलिसांवरती हात उगारतो, तुला काही कळतं की नाही. तेव्हा लगेच सत्याला तर धक्काच बसतो, काय पोलीस? तेव्हा सत्य म्हणू लागतो, चुकून चुकून माझा गैरसमज झाला, मला माहीत नव्हतं हे पोलीस आहे. तेव्हा आता लगेच तो पोलीस म्हणू लागतो, पोलिसांवरती हात उगारला ना, आता तुम्हाला सोडणार नाही, असे म्हणून चंद्या आणि सत्याला जेलमध्ये टाकून खूप मारू लागतात. आता मात्र हवालदार आणि पोलीस मिळून सत्या आणि चंद्याला खूप मारतात. त्याच वेळेस इकडे बाहेर मीरा आणि रवी आलेले असतात. तेव्हा रिक्षेतून उतरताच लगेच सुधाकर भाऊ यांना आजी फोन करते आणि म्हणू लागते, सुधा सत्या बरा आहे ना, आला का तो घरी, कसा आहे? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आजी काय झालंय तुला, सत्या तर तुझ्याकडे आहे ना, मग अशी का बोलायली? तेव्हा आजी म्हणू लागते, हो हो तो माझ्याकडेच आहे, ठेवू का फोन? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नेमकं आई काय झालंय, असं गुतत गुतत बोलू नको बरं, माझा जीव खालवर होतोय, काय झालंय? आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, अरे काहीतरी एक प्रॉब्लेम झालाय, एक अडचण आली म्हणून सत्या रात्री सांगलीला निघालाय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आणि मीरा मीरा आहे का त्याच्याबरोबर? आता मात्र आजीच्या मोबाईलची रेंज जाते, त्यामुळे सुधाकर भाऊंनाही काही ऐकू येत नाही आणि आजीलाही ऐकू येत नाही. तेव्हा आता सुधाकर भाऊ फोन बंद होताच रवीला फोन करतात. आता मात्र रवी मीराला म्हणू लागतो, अगं मीरा वहिनी बघ ना बाबांचा फोन आला, आता मी काय सांगू त्यांना? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही यातलं काय बी कळू देऊ नका, उगाच ते टेन्शन घेतील, त्यापेक्षा ना तुम्ही काहीतरी बोला, फोन उचला आणि वेळ मारून न्या, तोपर्यंत मी आतमध्ये जाते. आता मात्र मीरा धावतच आतमध्ये जाते आणि आतमध्ये जाताच लगेच सत्याकडे बघते, तर ते सत्याला खूपच मारलेलं असतं. तेव्हा सत्याही आता धूमकेतू म्हणून उठून उभं राहणार तर त्याला उठताही येत नाही. आता मात्र मीरा सत्याजवळ जाते आणि म्हणू लागते, अहो तुम्ही बरे आहात ना, तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही झालं तर नाही ना, खूप मारलं का, असे खूप काही प्रश्न विचारू लागते. त्याच वेळेस आता लगेच तो पोलीस येतो आणि म्हणू लागतो, ए बाई कोण आहेस तू, आणि इकडे डायरेक्ट आरोपींकडे कुठे गेली तू?
जेलजवळ, इकडे आमच्याशी बोल. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा साहेब, मी यांनी काय बी केलं नाही, खरंच हे असलं काय बी काम करत नाही. आमची गाडी खरंच त्यांच्या मित्राला चालवायला दिली होती, पण असला धंदा नाही करत हो. आम्ही सांगलीला आत्ताच आलो आहे, आम्ही गावाकडे गेलो होतो. तेव्हा लगेच ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अगं तू नेमकं कोण आहे याची? तेव्हा आता सत्या मीराकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी बायको यांची आणि हे असलं काय बी काम करत नाही. तेव्हा लगेच ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, पोलिसांवरती हात उचलला याने, मला मारलंय बरं का. तेव्हा लगेच सत्या आता मीराकडे बघून हो म्हणू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, यांचा ना राग आवरतच नाही यांना, पण हे मनाने खरंच खूप चांगले तो, असलं काय बी काम हे करत नाही. सोडा, मी तुमच्या पुढे ना हात जोडते, वाटलंच तर माझ्या आईची शपथ घेते, पण यांनी काय बी केलं नाही. तेव्हा लगेच तो पोलीस म्हणू लागतो, अगं ए बाई, अशा शपथा घेणारे ना खूप पाहिले आणि शपथा मोडणारेही, त्यामुळे चल आता तर मी काही यांना सोडत नाही. पोलिसांवरती हात उगारला यांनी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मी तुमच्यासमोर पदर पसरते, हवं तर हे पण मागतील हात जोडून तुमची माफी, पण प्लीज साहेब सोडा ना, यांनी काहीही केलेलं नाही आहे. तेव्हा लगेच तो पोलीस म्हणू लागतो, नाही, आता यांची सुटका अजिबात होणार नाही आहे. आता मात्र लगेच ते इन्स्पेक्टर साहेब तिथे लेडीज कॉन्स्टेबल असतात त्यांना बोलवतात आणि या बाईला बाहेर काढा असे म्हणू लागतात. आता मात्र मीरा लगेच घट्ट सत्याचा हात पकडते. तेव्हा लगेच त्या दोन कॉन्स्टेबल बायका येतात आणि मीराला ओढत बाहेर नेत असतात. आता मात्र सत्याचा हात मीरा काही सोडायला तयारच नसते, त्या जोरजोरात मीराला ओढू लागतात. त्याच वेळेस आता लगेच मीरा त्या दोनही कॉन्स्टेबलला लोटून देते आणि आपला पदर कमरेला खोचते आणि म्हणू लागते, नाही, मी इथून यांना सोडल्याशिवाय जाणार नाही म्हणजे नाही. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता तिथे एक पोलीस मॅडम आलेल्या असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मॅडम काय बी करा, माझ्या नवऱ्याने काही केलेलं नाही आहे हो, त्यांची सुटका करायची, आम्हाला काहीतरी मार्ग काढा ना मॅडम. तेव्हा लगेच ते मॅडम म्हणू लागतात, यावर आता एकच मार्ग निघू शकतो, तुमची जर वरती कुणाशी ओळख असेल तर त्या ओळखीनुसार आता यांची सुटका होऊ शकते, नाहीतर यांची सुटका होणं अवघड आहे. आता मात्र लगेच मीरा रवी आणि मधुला म्हणू लागते, आता आपली तर कुठे बी ओळख नाही, आता काय करायचं? तेव्हा रवी म्हणू लागतो, आता एकच मार्ग आहे, ज्याने कोणी या गाडीचं भाडं दिलं होतं ना त्यापर्यंत आपल्याला शोधत जावं लागेल आणि नेमकं कंप्लेंट कोणी केली, हे सगळं कोणी केलं हे शोधून काढावं लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, यांना सोडवण्यासाठी मी काय बी करू शकते, आता मी सगळं काही शोधून काढणार आणि यांना कोणी अडकवलं आहे ना त्याला मी बाहेर काढणार, असे आता मीरा म्हणू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.